वैराग्य, पुण्यशीलता, पूर्ण जीवन भगवान शिवाच्या चरणामध्ये समर्पित करणं. आता 5 मिनिट सर्वांनी ऐकून घ्यायचं आहे. नाही बसायला जागा भेटली तरी मी तुम्हाला पाहतोय, माझं मन तुमच्याकडेच रंगतोय. ये व्यासपीठ आणि ये धर्मसभा मंडपमध्ये एकही असं व्यक्ती नाही आहे की माझं लक्ष किंवा माझं नजर त्यांच्याकडे नाही. तुम्ही या रांगोळीमध्ये सुद्धा पाहसाल तरी मुंग्या असल, मुंग्याकडे सुद्धा माझं लक्ष आहे. का आजच्या दिवशी 33 कोटी देव भगवान शिवाचा शिवत्व लागलेला शिवमुठचा महाप्रसाद ग्रहण करण्यासाठी उपस्थित होतात आणि तो महाप्रसादाचा सार प्रत्येक भाविक भक्तांच्या मुखामध्ये पडल हे माझं वचन आहे.